नाही की रुमॅटॉलॉजी हे काय फील्ड आहे आणि रुमॅटॉलॉजिस्टच्या अंडर कुठले कुठले आपण गोष्टी बघणं अपेक्षित असतं?
तर रुमॅटॉलॉजिस्ट म्हणजे सर्वसाधारणपणे अ, बऱ्याच जणांना ॲटलिस्ट शहरी भागात तरी माहिती असतं की संधिवात अ, बघणारे डॉक्टर. तर संधिवात अ, तर आम्ही बघतोच, म्हणजे ज्याच्यात रुमॅटॉइड आर्थरायटिस किंवा अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस असे आजार येतात. पण त्याच्याशिवाय काही ऑटोइम्युन डिसीज आम्ही अ, बघतो बरेचसे. ऑटोइम्युन ह्या आजाराचा शब्दशः मराठी अर्थ म्हणजे स्वयंप्रतिरोध आजार, म्हणजे तुमचीच प्रतिकार क्षमता तुमच्या विरुद्ध काम करायला लागते आणि वेगवेगळ्या अ, भागांना, शरीराच्या भागांना ते त्रास देते. अशा आजारांना इंग्रजीत ऑटोइम्युन डिसीज म्हणतो. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे अ, आजार येतात. तर त्यातले काही आजार आहेत जसं सिस्टमिक लुपस एरिथेमॅटोसस म्हणजे S L E, Sjogren syndrome किंवा स्क्लेरोडर्मा आणि असे अधिक शंभरहूनही अधिक ऑटोइम्युन डिसिजेस आहेत किंवा स्वयंप्रतिरोध आजार आहे. ते पण सा सर्वसाधारणपणे रुमॅटॉलॉजिस्ट ह्या स्पेशालिटीचे डॉक्टर बघतात.